नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, एक सत्य ऐका. आयुष्यात नेहमी दोन व्यक्तीपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या गरजेनुसार बोलणार, तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबनुसार आठवण काढणार. चेहरा चांगला असेल तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन चांगलं असेल तर लोक जन्मभर जपतील. कोणतंही नातं निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा माहिती असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहत असतो. माऊली सांगतात, पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका, त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते, त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज अजिबात भासत नसते. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची म्हणजे सगळी पाप धुतली जातात, ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. माऊली बोलतात, वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखर आपल्या हक्काचीच असते. असलेल्या परिस्थितीत सुखाने जगायची सवय लागली की नसलेल्या गोष्टींचे दुःख जाणवतच नाहीत. अडचणी आयुष्यात नाही तर आपल्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. पैंजण जरी सोन्याची असली तरी ते पायातच घालतात आणि टिकली जरी 2 रुपयाची असली तरी ती कपाळातच लावतात. किमतीवरून अस्तित्व ठरत नसतं, तर अस्तित्वावरून किंमत ठरत असते. न मागता वाटायला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांना पाठ फिरवल्याशिवाय कळतच नाही. मन जपणारं, सावली देणारी कधीच परतफेड अपेक्षा करत नाहीत, मग ते वृक्ष असो किंवा आई वडील. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधीच धोका देत नाही. मनातले वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. माऊली बोलतात, जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळेल तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे हे भागच पडेल. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवरून अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही.
बेडकाला सोन्याच्या विटेवर ठेवलं तरी तो गटारीतच उडी मारणार. काही लोकांचंही असंच असतं. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलंच असतं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असू. माणसं प्रेम करण्यासाठी आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केलं जाते आणि माणसे फक्त वापरली जात आहेत. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्वक असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेत असतात. इज्जत भेटत नसेल तर जागेवर पान उतारा करायला शिका, कारण आजकाल सहज करत बसाल लोक पार आपली इज्जत धुळीत मिळवायला बघत असतात. लोक राग येणारे लोक मनाने खूप चांगले असतात, कारण त्यांना आपल्या फिलिंग्स लपवता येत नाहीत. जे लोक असेल ते तोंडावर बोलत असतात. वेदना या दिसत नाही तरी रडवून जातात. आठवण ह्या थांबत नाही तरी जीव गुंतून जातात. मन हे समजत नाही तरी जाणीव करून जातात. हृदय हे दिसत नाही तरी लोक हृदयात घर करून जात असतात. काही माणसं एका क्षणात आपली होतात आणि काही एनी टाईम सोबत राहूनही आपली होत नाहीत. दोन तोंडांची माणसं. माऊली बोलतात, नेहमी लक्षात असू द्या, जीवन म्हणजे आपल्या भावना आणि वास्तव्य त्यांच्यातील तडजोडच असते. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतो जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतो. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फार वाईट सवय असते. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा, जवळच्या लोकांचा हाच आहे धंदा. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता ना त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. हल्लीच्या काळात कोणाशीही वाद घालून स्वतःची आणि दुसऱ्यांचीही इम्युनिटी कमी करू नका. समोरचा जर म्हणला की हत्ती उडवतो तर त्याला सांगा, आज सकाळची माझ्या बाल्कनी बसला होता. आनंदाने जगायचे असेल तर दोनच गोष्टी विसरा, तुम्ही इतरांसाठी जे चांगले केले आणि इतरांनी तुमच्यासाठी जे वाईट केले. जीवनात या गोष्टीमुळे खूप त्रास सहन करावा लागतो. एक, साधा स्वभाव, कमीपणा घेणे, जबाबदारी स्वीकारणे, चांगल्या सवयी, चांगले विचार, चांगले शब्द, माणुसकी दाखवणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडत्या व्यक्तीवर विश्वास ठेवणे. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढे नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही तर एकमेव उपाय म्हणून पाहतील. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, दुसऱ्यांसाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल तितकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. 100 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं जगायचं असेल तर एकट्याने जगण्याची हळूहळू सवय लावा. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. गैरसमज, एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्यांचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज नक्कीच दूर होतील.
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, लांब धागा व जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणून धाग्याला गुंडाळून व जिभेला सांभाळून ठेवले तरच आपले जीवन सुखी होईल. काही लोक एवढे चांगले स्टेटस ठेवतात की जसं काय आम्हाला त्यांचे कर्मच माहिती नाहीत. ज्या व्यक्तींच्या अंगात दुसऱ्याला सन्मान देण्याची आणि आपल्याकडून झालेल्या चुकीची क्षमा मागण्याची क्षमता असते ती व्यक्ती सर्वांना आवडणारी व सर्वांना प्रिय असते, कारण ह्या दोन्ही गोष्टी माणसाचा स्वभाव सांगत असतात. वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेली लोक आयुष्यभर लक्षात राहत असतात. आयुष्यात एखाद्याला रडून तुम्ही कितीही पूजापाठ, होम हवन केले तरी काही फायदा होणार नाही, पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी तुम्हाला अगरबत्तीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. लोक कितीही माणुसकीची उदाहरणे दिली तरी कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, कोण कोणाचं नसतं. आयुष्यात फक्त दोनच गोष्टीमुळे तुम्ही ओळखले जाता. एक म्हणजे तुमच्याकडे काही नसताना तुम्ही दाखवलेला संयम आणि दुसरे म्हणजे तुमच्याकडे सर्व काही असताना तुम्ही दाखवलेली नम्रता. छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही, अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतःच असतो. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर नाही घ्यायचं. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच भंगाराच्या भावात विकलेले असतात. चूक नसतानाही जवळचे विरोधात जातात तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलंच खोडलंबर जिभेवर चालत नाही. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त आपला अंधविश्वासच होता. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. माझं माझं करता करता आयुष्य संपून जातो. कधी जवळचा माणूस दूर तर कधी दूरचा जवळ भास होतो. आपल्या परक्यांच्या नादात मानवबुद्धी घाण ठेवतो. गणिताच्या नियमात भौतिकशास्त्र तो फॉलो करतो. मनाला सरळ मार्गाने न्यावं तर मेंदूचे वाकडे रस्ते अवलंबतो. किती सांगावं समजावून तरी दुःखालाच कवटाळून बसतो. किती हळवं मन माणसाचं, सदा आसवांना गोंजारतो. आनंदाचे क्षण मात्र तो क्षणात विसरून जातो. आयुष्य खूप सुंदर आहे, हसत खेळत जगायचं असतं. मोडलेल्या मनाला आवरून वर्तमान आपण सावरायचंच असतं. उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावीच लागत असते. जो दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करतो ना, एक दिवस त्या व्यक्तीच्या आयुष्याचा तमाशा नक्कीच बनत असतो, कारण वेळ प्रत्येकाचीच येत असते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली आपल्याला सतत सांगत असतात, जिंकलेल्या क्षणी हारलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती, यावरून माणसाची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहेत याला महत्त्व आहे. तुमची मिळकत जर तुमच्या कुटुंबाच्या गरजा भागवण्याइतकी असेल तर स्वतःला श्रीमंत समजा, कारण श्रीमंतीची व्याख्या आजपर्यंत कोणालाच करता आलेली नाहीये. जेवढ्या संपत्तीचा तुम्ही उपभोग घेता तेवढी संपत्ती तुमची असते. जास्तीची संपत्ती म्हणजे गाढवाच्या पाठीवरील सोन्याच्या गाठोड्यासारखी असते. ओझं सांभाळण्याच्या पलीकडे त्याला त्याचा काहीच एक फायदा उपयोग नसतो. खरं तर आयुष्याची गणितं बोटावर सोडवण्याइतकी सोपी असतात, पण भीतीचे आकडे, समाजाची काळजी व क्षणिक सुखाची ओढ अख्खा हिशोबच चुकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटसमयी आपल्या कामाला येते आपल्या चांगल्या कर्माचे हे पुण्यच. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त मनाच्या कर्मात असतो. आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका. माणूस पैशाने जग जिंकू शकतो, पण कोणाचं मन जिंकू शकत नाही. तुम्ही लोकांचं मन जिंकू शकला तर लोक स्वतःच तुम्हाला जग जिंकून आणून देतील. पैसा तुम्हाला जग मिळवून देऊ शकेल, पण माणसं जोडून देऊ शकेलच असं नाही. याचा अर्थ माणसाने पैसा कमवायला प्राधान्य देऊ नये असं नाही. माणसाने पैसा जोडावा, पण त्याने माणसं तुटत असतील तर मग जग जिंकण्याची आशा सोडून द्यावी हे उत्तम. सुख तर फार लांबची गोष्ट आहे. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला अडचणी आयुष्यात येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचणी आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला काहीच उरत नाही. होईल सगळं ठीक. जे काही चालू आहे तुमच्या लाईफमध्ये ते कधीतरी संपणार आहे. ज्याचं टेन्शन तुम्हाला रोज झोपू देत नाही ते कधीतरी संपणार आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि पेशन्स ठेवा. जे होईल असतं ते होतंच. आपल्या हातात आहे तेवढंच आपण प्रयत्न करायचे, बाकी जास्त विचार नाही करायचा. माऊली सांगतात, कोणी चांगलं म्हणल्यामुळे आपण चांगलं ठरत नाही किंवा वाईटही ठरत नाहोत. तर आपण कसे आहोत हे ज्यांच्या त्याला पक्कं माहिती असलं पाहिजे. माणूस निर्भय होतो त्यासाठी स्वतःची ओळख स्वतःलाच व्हावी लागत असते. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतो जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतो. मी देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? देव उत्तरला, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामुळे तो वर्तमानही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असं जगतो की कधी मरणार नाही आणि असा मरतो की कधी जगलाच नाही.
बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर फाडू नये चरे. थोडक्यात समजावे, थोडक्यात समजावे. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळेच मंगल. शब्दांचे हे जंगल, जागृत राहावे. जिभेवर ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी त्रासू नये कधी. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, चुकलो पण शिकले ते महत्त्वाचं, थकले पण टिकले ते महत्त्वाचं, रडले पण घडले ते महत्त्वाचं, पडले पण धडपडले ते महत्त्वाचं, उरले पण पुरले ते महत्त्वाचं, पण बहरले तेच महत्त्वाचं. माऊली सांगतात, खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लाबाड, बेडकी, साधीसंधू विश्वासघाती असतात. तुमच्यावर खांद्यावर हात ठेवून ते तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ती रचत असतात. याउलट जी माणसे तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात, त्यांचं अंतर्मन वरच्या प्रवृत्तीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं हे त्यांच्या मनात नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिको अथवा न शिको, पण माणसं वाचायला नक्कीच शिकलं पाहिजे. नशिबावर अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग हा 1% असतो, तर मेहनतीचा भाग हा 99% असतो. शत्रू बनवण्यासाठी भांडणच गरजेचे नाही, फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा. बरेचसे शत्रू आपल्या आसपासच सापडतील. आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोड करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचा तोच तो असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. आयुष्याचा अर्थ तुम्हाला कळेल जोपर्यंत तुम्हाला नवीन नवीन अनुभव मिळतील. प्रत्येक निर्णय तुमचाच असेल जेव्हापर्यंत तुमचा आत्मविश्वास तुमच्या सोबत असेल. प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्याच हातात असतात. स्वामी भक्तांनो, मी स्वतःला विचारलं, जीवन कसं जगावं? परंतु मला माझ्याच खोलीतून आवाज आला. छत म्हणालं, उच्च विचार कर. पंखा म्हणाला, डोकं शांत ठेव. घड्याळ म्हणालं, वेळेची किंमत कर. कॅलेंडर म्हणालं, काळासोबत चल. पाकीट म्हणालं, पैशाची बचत कर. आरसा म्हणाला, स्वतःकडे बघ. भिंत म्हणाली, दुसऱ्यांचं ओझं वाटून घे. खिडकी म्हणाली, बघण्याचा दृष्टिकोन बदल. फरशी म्हणाली, जमिनीशी नेहमी जुळवून राहा. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फुल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही न कळत, पण जे आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुमचे नक्की सरतील. तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका.
माऊली सांगतात, एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याचा प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात. घट्ट विणावं पण रुतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, अस धरावा हात तो सुटू नये कधीच, एक नातं असं जे तुटू नये कधीच. पावसात इतर पक्षी आसरा शोधत असतात, पण गरुड पक्षी मात्र पाऊस टाळण्यासाठी ढगाच्या वरती जाऊन उडत असतो. समस्या एकच असते, पण दृष्टिकोन वेगवेगळा असतो. मानसशास्त्र सांगतं, जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेऊ लागता, तुमची मनस्थिती सुधारते आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तुम्ही अधिक सुंदर दिसू लागता आणि यामुळे तुमच्या गोष्टीसुद्धा तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. लक्षात असू द्या, आजकाल खूप एकटे एकटे वाटते. भल्या मोठ्या गर्दीतही जणू एकांतात बसते. कल्लोख आहे पण सर्व काही शांत वाटते. खूप माणसे आहेत सोबत, ओळखीचे आणि अनोळखी, प्रेम करणारे आणि द्वेष करणारे, बरं वाईट मधला फरक जाणणारे, पण तरी त्यांचा सहवास दूर जाणवतोय. माहिती नाही काय मन शोधतंय, जुन्या आठवणीत कधी रमते, काहीतरी हातून निसटले याचं दुःख काळजात उठते, म्हणून मन कशासाठी तरी झुरते. आता कसे हे मन हलके करायचं, कोणाजवळ मनाचं कवाड उघडायचं, बंदिस्त जीवाला आता मुक्त व्हायचंय. माझ्या शब्दांनी साथ दिली आजवर, तरी मन आज कोणाचा तरी आधार मागते. माऊली सांगतात, अचानक आलेल्या संकटाने होणाऱ्या गैरसमजाने वादविवाद यामुळे नाती तुटतात, विसकटतात. पण जिथं प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा असतो तिथे या संकटांना खूप वेळ टिकता येत नाही. आणि जिथं या गोष्टी नसतात तिथं कोणीही कितीही प्रयत्न केलं तरी तुटलेला धागा जोडता येत नाही. येणारे संकट तुमची हाती आणि हिंमत किती बळकट आहे हे बघायला येतात. जो माणूस आपल्या माणसांचा हात सोडत नाही आणि संकटात हिंमत हारत नाही त्याला संकट काय हरवतील, तो माणूस तर अजिंक्यच आहे. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. माऊली बोलतात, आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात पण शान आहे. काव्याती फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतं तो बैमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. शब्द शोधला तर अर्थ आहे, वाढला तर कलह आहे. शब्द सोसला तर सांत्वन आहे, झेलला तर आज्ञा आहे, टाकला तर वजनदार आहे. शब्द आक्षेप पण आहे आणि निशब्द पण आहे. हळवी असतात मने जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्द असतात जादूगर ज्यांनी माणसे नेहमीच जोडली जात असतात. श्रीकृष्णाने आपल्याला खूप मोठी गोष्ट सांगून गेली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडे तुम्हाला मागावं लागेल, पण जर तुम्ही कर्म कराल तर देवाला तुम्हाला हे द्यावेच लागेल.
एखाद्याची संपत्ती चटकन डोळ्यात भरते, पण त्यामागचे कष्ट, त्याग आपल्याला दिसत नाहीत. कोणालाही त्यांच्या संपत्तीवरून हिणवताना चार वेळा विचार करा. जो अभिमान तुम्हाला तुमच्या वडिलांच्या कष्टांसाठी आहे, तोच अभिमान त्या व्यक्तीच्या मुलांनाही असतो. जे सुरू केले त्याचा अंत नीट झालाच पाहिजे. वाईट माणसं जिंकली तरी चालेल, पण चांगला माणूस कधी हरला नाही पाहिजे. वाईट वेळेत कधीच साथ न देणारे वेळ निघून गेल्यावर म्हणतात, मला सांगायचं ना, मी आलो असतो. असतात असे काही लोक मदतीचे ढोंग करणारे, जे गाव मेल्यावर सरपंच व्हायला येतात. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला तुम्ही अजिबात महत्त्व देऊ नका. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमवू नकोस. आज खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुठं तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्न डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे भक्ता, फक्त तू खचू नकोस. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याची किंवा पूर्ण वाटोळे करण्याची प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल. मनस्थिती बदला, परिस्थिती बदलेल. नशिबात असेल तसे घडेल हे खरे नसून माणसे जसे घडवतील तसे नशीब घडेल हेच खरे आहे. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमाने वागा. काही वेळा माणसांची प्रकृती औषधाने नाही तर त्याला दिलेल्या शाब्दिक आधाराने ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको तर आधार हवा. राजा दशरथाला माऊली बोलतात, शांतपणे विचार करा. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन मी नक्कीच सुखी करू शकते, असा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. वाचलेल्या पुस्तकाबद्दल आपण कोणाशी तरी बोलतो तेव्हाच त्या पुस्तकाचं खरं वाचन सुरू होतं, नाहीतर. माऊली बोलतात, कर्म जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नेती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. माणूस दुसऱ्यांची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना. कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही.
तर स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.